नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर शालेय सुविचार मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. ज्ञान हेच खरे सामर्थ्य आहे. वेळेचा आदर करा, ती तुमचा आदर करेल. शिक्षक ज्ञानाचा दिवा आहे, त्यांचा आदर करा. नेहमी नम्र राहा आणि इतरांना मदत करा. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. पुस्तके आपली खरी मित्र आहेत, त्यांच्याशी मैत्री करा. प्रत्येक दिवस म्हणजे नवीन संधी, तिला गवसणी घाला. गुरुजनांचा आदर करा, ते यशाचा मार्ग दाखवतात. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे जा. आपले ध्येय निश्चित करा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.